हॅलो नमस्कार, कशा आहात मैत्रिणींनो? मजेत ना? तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी आत्ता काय करते, तर मी आत्ता आहे ना ब्लाऊज शिवते, ब्लाऊज स्टिच करते, म्हणजे आत्ताच घेतलेले आहेत. आणि याच्या अगोदर म्हणजे आत्ता जर बघितलं तर आत्ता वाजलेले आहेत 4:30 वाजून गेलेत, म्हणजे 4:45 वाजत आले. आत्ताच चहा वगैरे घेतलेला आहे आणि म्हटलं चला तुमच्यासोबत थोडासा व्हिडिओ शेअर करावा. तर मी आत्ता आहे ना एक ब्लाऊज शिवला अम्ब्रेला बाहीचा आणि तो व्हिडिओ पण शूट केला आणि कस्टमरचा ब्लाऊज होता तो 34 साईजचा आणि फ्रिलची बाही जी खूप चालती तीच आपण शिवली आणि ती मी निर्मला फॅशन मराठी या चॅनलवरती जे आहे ना अपलोड करणार आहे आणि व्हिडिओ शूट करून घेतलेला आहे, तर तो पण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटन आणि कदाचित अपलोड पण होऊ शकतो, कारण की हा व्हिडिओ जो आहे मी आता 5 वाजता शूट करते, याचा अर्थ हा व्हिडिओ जो आहे हा नेक्स्ट दिवशीच येईन आणि त्यामुळं अगोदर तो व्हिडिओ पडतो का हा व्हिडिओ पडतो मला पण नक्की माहीत नाही आहे. आणि मी तुम्हाला ब्लाऊज पण दाखवते आणि तेवढाच एक ब्लाऊज नाही शिवला तर मी थोडेसे पापड पण केले, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला. आता ज्यांना फ्रिलची बाही आवडत असेल शिवायला, खूप सोप्या पद्धतीने फ्रिलची बाही कशी स्टिच करायची मी ते दाखवलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये, तर नक्कीच बघा. बघा किती छान याचा लुक आलेला आहे आणि खूप सुंदर याचं जे आहे दिसते. त्याच्यानंतर चौकोनीच गळा घेतलेला आहे ह्या ब्लाऊजचा, तर पाहू शकता. आणि सिल्क साडी आहे त्या ब्लाऊजवरची ही साडी आहे आणि खूप सुंदर याचा लुक दिसणार आहे. तर आज एकच ब्लाऊज शिवल्यामुळं जरा मशनीखाली चिंतकं पण कमीच आहेत, पाहू शकता. फक्त एक ब्लाऊज शिवला त्याच्यामुळे ते पिवळ्या साडीवरचं तेवढेच आहेत. त्याच्यानंतर हे ब्लाऊज जे होते हे जोडून ठेवलेले होते बऱ्याच दिवसापासून, पण हे पहा आता हे पण स्टिच करायचे आहेत. तर बघा आता फक्त फ्रंट पार्ट राहिलेला आहे, त्याचबरोबर हा पण जोडलेलाच आहे आणि याचा बॅक साईड पण तयार आहे. फक्त फ्रंट पार्ट आपल्याला तयार करायचा आहे टक्स वगैरे मारून. त्याच्यानंतर
नाही मग तो कस काय देईन मग?
बघा एवढेसे असे पापड केलेत मी, तर छान झाले, एकदम थोडेसे केले, जास्त टाईम झाला होता म्हणजे 12 वाजून गेले होते, त्याच्यामुळं मग म्हटलं आता कव्वा एवढे पापड करायचे नाही का, मग त्यामुळं म्हटलं चला थोडेसेच मग करून बघितले. आता संध्याकाळी याला तळून पण काढन. तर कुरड्या झालेल्या आहेत आणि आता पापडं करते, म्हणजे पापडं एवढे केले, अजून आपल्याला पापडं भरपूर करायचे.
तर इथं गहू वाळत घातले होते, आता सावली आली, आता गोळा करून ठेवायचे आहेत ते. त्याचबरोबर आमचं हे जलबेऱ्याचं झाड बघा उन्हाने किती सुकून गेलं, इतकं छान दिसायचं. हे फुलं भरपूर दिवस राहत्या आणि ना बरोबर ते हे होऊन जात्या. कोणाकोणाकडे जलबेऱ्याचं झाड आहे नक्की सांगा. तर कुंकू या हाताला, नाही तर घाबरून जाशान तुम्ही. <laughs> तर रविवार होता त्याच्यामुळे मुलांचा पसारा पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने पडला आहे. अभ्यास केला थोडाफार आणि सगळं इकडं तिकडं करून दिलं. आत्याबाई इथं चहा पिते आहे, चहा प्यायला बोलवा.
चहा प्यायला या बाई पुरी ओ, चहा प्यायला या.
हां, आमच्या आत्यांसाठी कमेंट पण करा. तर चला, आत्यांनी मला पण चहा दिलेला आहे, तिथं पाहू शकता. आता मी पण चहा घेते, तुम्ही पण चहा प्यायला या.